तर सगळ्यांना अंधार पडला मित्रांनो. आज काय झालं, रेश्मा काय भाकरी करणार नव्हती होय रेश्मा? ऐ मग काय झालं मॅटर सांग बरं नेमकं.
नव्हती करायची. आ ते आल्यात ना,
<laughs> काय झालं, भाकरी केल्या नाही असं नाही म्हणजे आत्यापाशी नाही काय, पण दोन लोक बी आहे ती होय.
जायचंय ना मला, उशीर झालाय, पण म्हणलं आता एवढी भाकर करून जावावा.
सप्त्याकडं जायचंय तिकडं. आई मामाच्या बी आले तीच ना, बाप्पू आणायला गेले आहे ना.
हम्म. हो बाप.
गावली का सापडली का
हा तिथं कारखाना.
आई मामाच्या गावली?
हम्म.
हा गावली का?
हा हा
बर बरं झालं. मंजू ताईला भूक लागली, मंजू ताईला होय का मंजू ताई? मो मो काय झालं आता आई मामाच्या यायची, रेश्माला जायचंय तिकडे सप्त्याकडं कीर्तन ऐकायला होय.
हा जायचंय की.
हा काय म्हण
हा कोण
काय म्हणत ते माल खवळत होते.
खवळत होतो आता काय सांगू तुम्हाला.
बर बरं रेश्मा चालल्यात भाकरी आईन मामाच्या इथे मित्रांनो. आता जेवायचं मस्त म्हणजे भाजी काय केली पण बेसन.
बेसन
अरे वा, माझं आवडतं बेसन. हा आवडतं का मला?
आवडत की.
ज्याला आमचं भांडण नॉर्मल तिला खावायला होतं सकाळी, मग तिला आलं रडायला. एक तर पाग आहे रेश्मा आले किती पाग आहे, काय नाटक करतील का. हिरबाई माझभर बोलत नव्हती, कशी तरी गोहिली तिला आज गोहलून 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 लाईनवर आणली आज. आणि एक तर बर बर हा बर भांडण होतं का आपलं कधी झालंय का एवढं पाच दहा वर्षात?
तुम्ही काही केलं तरी मला जी वस्तू घे गोष्ट करायची ना ती मी करणारच आहे.
होय अय तुला कधी खा
पण तुम्ही नाही की झालं, पण मला तुम्ही जी गोष्ट करायची ती नाही म्हणलं ना, माझं डोकं झालं, मी बोलणारच नाही.
अरे विषय ते नसतं, बोलायचा विषय नसतो तुला का रेश्मा.
मी तुमच्यावर कवाच बोलणार नाही, कारण का तुम्ही मला ती मला जे आहे होत आहे ती तुम्ही काय हेच करून द्याय नाही, त्याच्यामुळे मी सांगते मी नाही, पण मला करायचंय, तुम्हाला काहीच नाही म्हणलं पाहिजे.
मग आता काय काय अगं मला वाटतं तुला तरच नको.
कुणी काय सांगितलं तर तुम्ही म्हणलं पाहिजे नाही, माझी बायको माझी रेश्मा माझा माझा गुरु रही ती,
अरे हो की, अरे हो पण विषय कसा असतो,
आणि सगळं माझं ती जिथले तिथं मला साथ देते कुठल्याही गोष्टीत.
अरे आहे की, पण मला काय वाटतं तुझ्या मागे लय त्रास नको जेवायला.
काय नाही मला मला नाही काय त्रास. मी हा उलट एवढं सगळं करून मी इतक्या आनंदाने सगळं करते, तुम्ही आणि तसंच म्हणल्यावर कोणी काही सांगल मला.
पण मला वाटतं तू निवांत राहो, मोबाईल री रील बनवत्या
मी निवांतच आहे. मला मी तुम्हाला कधी म्हणले की मला काम पडलंय की मला काम आहे? मी कधीतरी दाखव मला सांग, शब्द तरी काढलाय का एवढ्या पंधरा वर्षात अख्ख्या?
अरे पण झोपून राहो निवांत राहील.
नाही मला झोपून दम निघत, मला सवय नाही झोपायची. मी माझ्या आईबाबाच्या घरी पण कावा झोपली नाही.
पण वाटतं ती गुरं आणीन कशाला इतक्या गाय आणीन.
काय नाही, मला सगळं लागतं, मला नाही काय प्रॉब्लेम, माझी मी करते. मला मी कुणाला मला सांगते का काम
अरे पण मला नाव ठेवते ती सगळी,
काय संबंध नाव ठेवायचा, माझी मी करते.
मला म्हणते ती तू गुरांचं काम करेना, तू काहीच करेना.
नका का करीना, मी नाही त्यांना काम सांगत काय.
पण मला जे करायचंय ना त्या गोष्टी कुठल्या आडवं येत जाऊ नका, कारण का मी माझ्या मनाने करत असते आणि ती मला चांगलं वाटतं म्हणून मी करते.
हम्म.
मी कुठलीही गोष्ट वाईट आजपर्यंत कधी केली नाही आणि कधी करणार पण नाही अख्ख्या जिंदगीत.
अरे हो बाबा माहिती मला, पण मला वाटतं ते कोंबड्या नको, गुरं नको जीवाला तो.
काय नको, सगळं असू द्या, मला सगळं पाहिजे आणि मी सगळं करणार आहे.
हम्म.
मला काहीच प्रॉब्लेम नाही.
मी काय म्हणलं, आई गेली गाणगापूरला तर मित्रांनो गुरं टाकू इकून,
का म्हणून टाकायची?
म्हणजे त्रास नको ग तुला म्हण, असं माझं म्हणणं होतं.
कशाचा त्रास आहे?
असं मग काय ऐकायचं आहे ना, गुरं म्हणजे काय दो एक ठेवा रे, लय नको दुधापुरतो.
एक नाही, माझ्या सगळ्यात ठेवायचंय, मी सगळंच करणार आहे. मला जी करायचंय ती मी करणार आहे. मी तुम्हाला सांगितलंय सकाळ तीच सांगते, मला कुठल्याही गोष्टीत अडवायचं नाही. मला जी गोष्ट पटते ती मी करणार.
हम्म.
तिकडं मग कोणी काय का सांगेना, कुणाला पटू नाही पटू, मला काय त्याच घेणं देणं नाही.
बर कर. हम्म.
मला जे आवडतं ती मी करते आणि सगळ्या सगळ्या गोष्टी चांगल्याच असतात आणि ती माझ्या मनाला माहिती आहे.
हम्म. हम्म. मंजू भूक लागली? अगं बया भूक लागली, लागली तिला भूक, तिला भूक लागली.
नाही लागली भुकतीला, ती दूध ठेवलंय सगळं.
कालवण बेसन करायचंय आणि मामाची आई आणि आई आता कवा शिकायतात काय जण.
आता कवा काय आहे ना, तुम्हाला पण जेवायचं असलं त्यांच्याबरोबर जेवा. आता मी आता आम्ही जातो गाडीवर आता.
अन्न गेलं चालत का नाही?
अण्णा ती गेली चालत, मी नाश मी नाश्विनी जातो गाडीवर आता.
आणि तू असं करते का? इथंच आहे, जवळ आहे दत्त जयंती. म्हणजे दत्त जयंती कधी?
झालं उद्या उद्याच्या दिवस रविवारचं दत्त जयंती, शनिवार.
उद्या कोणवार आहे?
तर ती सकाळ मी जायची या.
उद्या शनिवार आहे. कुठं
आता सांगते तुम्हाला, आणि म्हणणार मला काय म्हणली नाही का, सांगते की
कुठं जायचं मग सांग की कुठं जायची इथं? कामाला झाले,
आता परत म्हणणार मला नाही का सांगून गेली, मला सांगून जा जा व्हिडिओ काढीत जा. आता सगळीकडे व्हिडिओ पण काढणार आणि सांगून पण जाणार.
कामाला झाले गड्या.
सांगते की मला असं वर बघाय ना एकतर लय वर धर नका कॅमेरा, आधीच माझं मानगुट दुखतंय या.
मा थांब मी चुळतो एकशे लावून, थांब थांब, तू चुळ नीट करतो, चुळ चुळू का?
मला एकतर असं सुद्धा करू वाटत नाही. नको म्हणजे जे आधी सुजले ना आणि जास्त सुजावतात, लय दुखतंय आधीच. चला आठ वाजल्या पण.
झालं काम आता. आई ते कधी येते? डोनला केले का भाकरी? होय का? हा दोघींना भुका लागली. हे वातावरण असं झालंय संध्याकाळचं टायमिंगला आहे असं ते कसं आहे. इथल्या माळा इजल्या राव नागाच्या फणीच्या, काही लाईट हल्ली का काय, थोड्या अंधुक अंधुकच लागतं ते. ते मधली इजली, तिथली एक राहिली, लाईटिंग इजलंय सगळं असं.